अडवलेला panand rasta तात्काळ मोकळा करून द्यावा, मसेवाडी मुळुकवाडी येथील ग्रामस्थांची मागणी. गेल्या काही दिवसापासून मसेवाडी मुळुकवाडी या ठिकाणी रस्ता अडवल्याने नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. मसेवाडी मुळुकवाडी येथील ग्रामस्थांनी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना लेखी निवेदन दिल्यानंतर त्यांनी भूमी अभिलेखाच्या कर्मचाऱ्यांना आदेश देऊन खुणा निश्चित करून आदेश दिले होते. त्यानंतर खुणा करून दिल्या, मात्र दोन तीनशे शेतकऱ्यांपैकी चार पाच शेतकऱ्यांना ते मान्य नसल्याने त्यांनी रस्ता अडवला असून लोकसहभागातून चार ते पाच लाख रुपये खर्च करून सत्तर टक्के रस्ता तयार झाला होता. मात्र केवळ अर्धा किलोमीटर रस्ता बाकी आहे. पावसाळा तोंडावर आला असून पावसाळ्यात खते, बिबियाणे आणि शेतातील शेतीमाल ने आण करण्यासाठी अडचण येते. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी महसूल प्रशासनाला आम्हाला तातडीने रस्ता मोकळून मोकळा करून देण्यात यावा, अशी मागणी आज शनिवार दिनांक दहा मे रोजी दुपारी एक वाजता या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केली आहे.
हे मुळूक मशीवाडीचा जे शिवरस्ता आहे तो आम्ही लोक वर्गणीतून अ, पाच चार लाख रुपये खर्च करून तो रस्ता केला आहे, पण दोन चार लोकांनी वेठीस धरले. आता इथं निर्मळ वस्ती, काटकर वस्ती, मांडवी वस्ती या रस्ता रोज दोन तीनशे लोकांचा रहिवास आहे. तरी साहेबांनी तो रस्ता मोकळा करून द्यावा. आम्हाला खत बी बियाणं आणायला अडचण होती. आता पावसाळा तोंडावरती आलाय. खत बी बियाणं न्यायचं आणायचं म्हणलं की सगळी अडचण येते. प्रशासनानं रस्ता मोकळा करून द्यावा.
आता पावसाळा जवळ आलाय, आता लेकरांच्या शाळा उघडत्या आणि आता शेतीचे काम सुरू होते. आणखीन आम्हाला गुडघ्या हितकायला चिखल होतो, लेकरायला शाळेत जायची अडचण येते. ह्या रस्त्याहून लेकरं जाणार कसे? भाजीपाला आम्ही नेणार कसा? बाजाराला आम्ही जाणार कसे? पुन्हा लेकरायला जर इमर्जन्सी रात्रीचं जर समजा काय प्रॉब्लेम दुखणं हे आलं तर हे रातच्या दवाखान्यात न्यायचे कसे?
सध्या जिल्हा प्रशासनानं सस्ती अदालत नावाचा उपक्रम सुरू केला आहे. त्याची विविध दैनिकातनं जाहिरात येते की शेतकऱ्यांचे शेतरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, ते जलद गतीने मोकळे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. मात्र आपण या ठिकाणी पाहतोय बीड तालुक्यातील मुळकवाडी मसेवाडी व शिवरस्ता आहे. गेल्या तीन वर्षापासून या लोकांनी भूमी अभिलेखला अर्ज केला होता. एक दीड वर्ष तर फीस भरून सुद्धा मोजणी झाली नाही. गेल्या वर्षभरापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत. त्यानंतर एक ऑक्टोबर रोजी लिंबागणेश महसूल मंडळाची बैठक झाली होती, तेव्हा सन्माननीय तहसीलदार चंद्रकांत शेळके साहेब आले होते. त्यांना या लोकांनी निवेदन दिलं दिलं होतं. तेव्हा त्यांनी सूचना केल्या होत्या की हा रस्ता मोकळा करून देण्यात येईल. या घटनेला आता सहा महिने उलटून गेलेत. त्यानंतर एकदा तहसीलदार स्वतः या ठिकाणी आले होते, त्यांनी खुणाही करून दिल्या आणि त्यानंतर गावकऱ्यांना सांगितलं की तुम्ही रस्ता करा.
आता या लोकांनी चार पाच वस्त्यावरच्या लोकांनी चार पाच लाख रुपये खर्च करून तब्बल सत्तर टक्के रस्ता पूर्ण केला आहे. मात्र त्यापैकी चार पाच शेतकऱ्यांना तो रस्ता मान्य नाही, त्यामुळे त्यांनी तो रस्ता अडवला आहे. आता ज्याप्रमाणे शासन जलद गती किंवा सस्ती अदालत म्हणतं त्याप्रमाणे चंद्रकांत शेळके साहेबांनी आणि शिवकुमार स्वामी उपजिल्हाधिकारी जे आहेत, जे या योजनेचा गाजावाजा करतायत, प्रोपागंडा करतायत, त्यांना माझी अशी विनंती आहे की ते केवळ प्रसिद्धी न राहता या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर हा panand rasta पूर्ण करण्यात यावा. कारण अविनाश पाटील जेव्हा होते सव्वीस जानेवारी रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर आंदोलन केलं होतं की बीड जिल्ह्यातले ग्रामीण भागातले पावसाळ्यापूर्वी मातोश्री ग्रामशुद्धी शेतरस्ते योजनेअंतर्गत जे रस्ते आहेत ते पूर्ण करण्यात यावे. मात्र ही योजना केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष उतर अंमलात आणण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
सरपंच, अ, ग्रामपंचायत कार्यालय मुळुकवाडी, कदम रामकिशन मारुती. मुळुक मशेवाडी शिवरस्त्याच्या अडचणीमुळे या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या दोन तीनशे लोकांनी मान्य तहसीलदार साहेबांकडे मागणी केल्यानंतर तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचे अ, कर्मचारी येऊन प्रत्यक्ष अ, रस्त्याच्या खुणा करून दिल्या. त्या खुणा मान्य नाहीत म्हणल्यानंतर मान्य तहसीलदार साहेबांनी दुसरी व्हिजिट केली आणि दुसऱ्या व्हिजिटमध्ये परत भूमी अभिलेख कार्यालयाचे लोक बोलवून त्यांनी परत रिपीट खुणा करून दिल्या. त्या खुणाप्रमाणे दोन तीनशे लोकांना खुणा सगळ्या मान्य झाल्या आणि त्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांनी जमा केलेल्या पैशामध्ये तो रस्ता शेतकऱ्यांनी सत्तर टक्के पूर्ण केलेला पण आहे. परंतु राहिलेल्या पाच सहा लोकांमुळे पंचवीस तीस टक्के रस्ता हा अडचणीचा झालेला आहे आणि तो रस्ता जर मोकळा करून दिला तर दोन तीनशे लोकांच्या रहदारीचा प्रश्न मिटून जाऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने हा रस्ता या लोकांना मोकळा करून देऊन सहकार्य करावं ही आमची ग्रामपंचायतच्या वतीने लोकांसाठी विनंती आहे.
अशा प्रकारे या समस्येसंदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन देण्यात आले.